ओम गण गणपतये नमः. हर हर महादेव. संपूर्ण भारतातील प्रिय नागरिक बंधू भगिनींना श्रीयुत गणेश लक्ष्मी अशोक सांडगे यांचा नमस्कार. प्रिय बंधू भगिनींनो, शेअर बाजार गणेशवाणी चॅनलद्वारे सर्व बंधू भगिनींना गुंतवणूक साक्षर करण्याचा माझा हेतू आहे. तरी ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार गुंतवणुकीतून श्रीमंत होण्याची मनापासून इच्छा आहे, शेअर बाजार गुंतवणुकीचे ज्ञान मोफत हवे आहे, अशा बंधू भगिनींनी अजूनही आपले चॅनल सबस्क्राईब केलेले नसल्यास लगेच करून बेल आयकॉन म्हणजेच घंटीचे बटन दाबावे ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, सध्या आपण आपल्या चॅनलवरून आपल्या मार्केटमधील मार्केट कॅपिटलनुसार बलाढ्य असणाऱ्या कंपन्यांच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहून ती कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे याचे क्रमशः आपण व्हिडिओ बनवत आहोत. तर त्यामधीलच रिलायन्स इंडस्ट्रीज ह्या कंपनीच्या अभ्यासाच्या व्हिडिओमध्ये मी आवाहन केले होते की तुम्हाला कोणत्याही कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. त्या त्या आव्हानानुसार एका बंधूंनी persistent ह्या कंपनीचे नाव कमेंट केले, त्याबद्दल त्या बंधूंचे अभिनंदन व आभार. तर मित्रांनो, आज आपण persistent ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहणार आहोत व या 6 मुद्द्यांवरून ही कंपनी गुंतवणुकीसाठी योग्य आहे, अयोग्य आहे की उत्तम आहे हा निष्कर्ष काढणार आहोत. तरी संपूर्ण व्हिडिओ पहा किंवा ऐका ही विनंती. प्रिय बंधू भगिनींनो, कोणत्याही कंपनीचा अभ्यास करताना 6 मुद्दे पाहणे गरजेचे असते. त्यातील प्रथम मुद्दा म्हणजे त्या कंपनीचे नाव व सेक्टर. तर मित्रांनो, आज आपण ज्या कंपनीचा अभ्यास करणार आहे त्या कंपनीचे नाव आहे persistent व persistent he company IT services and consulting ह्या सेक्टरमधील आहे. मित्रांनो, persistent ह्या कंपनीसारखेच काम करणाऱ्या इतर स्पर्धक कंपन्या जर बघितल्या तर त्या आहेत TCS, Wipro, Tech Mahindra, Infosys तसेच अजूनही भरपूर कंपन्या आहेत. त्यापैकी कोणत्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ हवा असेल तर त्या कंपनीचे नाव कमेंट करा, मी त्या कंपनीच्या अभ्यासाचा सुद्धा व्हिडिओ बनवीन. मित्रांनो, दुसरा मुद्दा काय, ज्या कंपनीचा आपण अभ्यास करतोय त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत पाहणे. तर मित्रांनो, आज दिनांक आहे 7 जुलै 2025 व आज persistent ह्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत आहे 5840 रुपये. म्हणजेच काय, तर persistent कंपनीचा एक शेअर सध्या 5840 रुपयाला मिळत आहे. मित्रांनो, तिसरा मुद्दा काय आहे, तर 52 आठवडे म्हणजेच 13 महिन्याचा त्या कंपनीचा हाय व लो पाहणे. म्हणजेच काय, तर त्या कंपनीच्या एका शेअरची किंमत 52 वीक म्हणजे सुमारे 13 महिन्यात जास्तीत जास्त किती झालेली व कमीत कमी किती झालेली ते पाहणे. तर मित्रांनो, persistent ह्या कंपनीचा एक शेअर्स 52 वीकमध्ये जास्तीत जास्त 6788 रुपयाला झाला होता व कमीत कमी 4148 रुपयाला आला होता. तसेच आता करंट व्हॅल्यू त्याची आहे 5840 रुपये. तर मित्रांनो, किमतीच्या बाबतीत असेच 2 वर्षे मागे गेल्यास persistent ह्या कंपनीचा एक शेअर्स 2317 रुपयाला मिळत होता. तोच शेअर्स 5 वर्षापूर्वी 325 रुपयाला मिळत होता. किमतीच्या बाबतीत असेच 10 वर्ष मागे गेल्यास persistent ह्या कंपनीचा एक शेअर्स 210 रुपयाला मिळत होता. मित्रांनो, चौथा मुद्दा म्हणजे काय, तर त्या कंपनीचे मार्केट कॅपिटल. मार्केट कॅपिटल म्हणजे काय, बाजार भांडवल. बाजार भांडवल म्हणजे काय, तर त्या कंपनीची करंट व्हॅल्यू म्हणजे चालू किंमत गुणिले त्या कंपनीचे शेअर बाजारात असलेल्या सर्व शेअरची संख्या. थोडक्यात काय, तर त्या कंपनीचे बाजारात असलेले सर्वच्या सर्व शेअर जर आत्ता करंट व्हॅल्यूने विकले तर ती किंमत किती होईल, तिला मार्केट कॅपिटल असे म्हणतात. तर persistent ह्या कंपनीचे मार्केट कॅपिटल आहे 91,024 करोड रुपये. मित्रांनो, पाचवा मुद्दा काय आहे, तर त्या कंपनीला म्हणजे persistent ह्या कंपनीला मागील 5 वर्षात काय झालेलं म्हणजे नफा झालेला की तोटा झालेला हा पाहणे. तर मित्रांनो, persistent ह्या कंपनीला 2025 साली 1400 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट म्हणजेच निव्वळ नफा झालेला आहे. 2024 साली 1093 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2023 साली 921 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2022 साली 690 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. 2021 साली 450 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे. तर मित्रांनो, मी जेवढे कंपनींच्या अभ्यासाचे व्हिडिओ बनवत आहे त्यातील निदान चालू वर्षाचं म्हणजे 2025 साली किती नेट प्रॉफिट झालेला हे एका वहीत लिहून ठेवा. मित्रांनो, persistent ह्या कंपनीचा अभ्यास करताना सहावा मुद्दा बघणे गरजेचे आहे, तो म्हणजे त्या कंपनीचा share holding pattern. Share holding pattern म्हणजे काय, तर त्या कंपनीचे बाजारात जे शेअर्स आहेत तर ते शेअर्स कोणत्या कोणत्या घटकाकडे किती किती टक्के आहेत, म्हणजे कोणते कोणते घटक त्या कंपनीचे किती किती टक्के मालक आहेत हे पाहणे. तर मित्रांनो, persistent ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये प्रोमोटर होल्डिंग म्हणजेच त्या कंपनीचे प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीचे मालक, तर त्यांच्याकडे persistent ह्या कंपनीच्या 30.66% होल्डिंग आहे. म्हणजे 30.66% कंपनीचे शेअर्स कंपनीच्या प्रमोटरकडे आहेत. मित्रांनो, पुढचा घटक आहे FII म्हणजेच फॉरेनर इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर, तर त्यांच्याकडे persistent ह्या कंपनीचे 24.36% शेअर्स आहेत. मित्रांनो, पुढचा घटक जर बघितला तर तो आहे DII म्हणजेच डोमेस्टिक इन्स्टिट्यूशनल इन्व्हेस्टर म्हणजेच घरेलू गुंतवणूकदार संस्था. तर त्यामध्ये कोण कोण येतं, तर त्यामध्ये बँका, इन्शुरन्स संस्था, म्युच्युअल फंड संस्था यांचा सहभाग असतो. तर मित्रांनो, त्यांच्याकडे persistent ह्या कंपनीचे 26.85% शेअर्स आहेत. तर मित्रांनो, persistent ह्या कंपनीच्या अभ्यासाचे 6 मुद्दे पाहिले, तर 6 मुद्द्यांवरून निष्कर्ष काय निघतो? निष्कर्ष क्रमांक 1. मित्रांनो, persistent ह्या कंपनीला 2021 साली 450 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झाला होता. तोच नेट प्रॉफिट दरवर्षी वाढत वाढत 2025 साली 1400 करोड रुपये झालेला आहे. त्यामुळेच persistent ह्या कंपनीचा एक शेअर्स जो 2 वर्षापूर्वी 2317 रुपयाला मिळत होता, 5 वर्षापूर्वी 325 रुपयाला मिळत होता, 10 वर्षापूर्वी 210 रुपयाला मिळत होता, तोच आत्ता आज म्हणजे 7 जुलै 2025 रोजी 5840 रुपयाला मिळत आहे. म्हणजे थोडक्यात काय, तर persistent ह्या कंपनीत 2 वर्षापूर्वी 2317 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, 5 वर्षापूर्वी 325 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही, तसेच 10 वर्षापूर्वी 210 रुपये किंवा त्याच्या पटीत कितीही रक्कम जर गुंतवली असती तर त्याचे आज 5840 रुपये झाले असते. म्हणजेच थोडक्यात काय, तर persistent ह्या कंपनीत 210 रुपये जे गुंतवलेले आहेत त्याचे आज 5840 रुपये झालेले आहेत. मित्रांनो, एवढीच रक्कम जर बँकेत ठेवली असती तर त्याची बँकेच्या एफडीत ठेवली असती तर त्याची किती रक्कम झाली असती हे तुम्ही मला कमेंट करून सांगा. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 2, persistent ह्या कंपनीचा शेअर होल्डिंग पॅटर्न जर बघितला तर त्यामध्ये प्रमोटर होल्डिंग म्हणजेच प्रवर्तक, थोडक्यात त्या कंपनीच्या मालकांचा हिस्सा सर्वात जास्त जे 30.66% आहे. मित्रांनो, निष्कर्ष क्रमांक 3, मित्रांनो, नेट प्रॉफिटनुसार तसेच प्रमोटर होल्डिंगनुसार persistent ही कंपनी योग्य वाटत आहे. परंतु मित्रांनो, persistent ह्या कंपनीची नेट प्रॉफिट 2025चा नेट प्रॉफिट 1400 करोड हा जर पाहिला तर त्या नेट प्रॉफिटच्या मानाने persistent ह्या कंपनीच्या शेअरची किंमत आत्ता जास्त वाटत आहे. तर मित्रांनो, जर आपण persistent ह्या कंपनीच्या सेक्टरमधीलच दुसरी कंपनी TCS म्हणजे टाटा कन्सल्टन्सी सर्व्हिस यांच्या नेट प्रॉफिटशी जर तुलना केली तर TCS या कंपनीला 2025 साली 48,797 करोड रुपयाचा नेट प्रॉफिट झालेला आहे व TCS या कंपनीचा एक शेअर्स 3,411 रुपयाला मिळत आहेत. म्हणजे थोडक्यात काय, तर आपण persistent ह्या कंपनीचा एक शेअर्स घेतो म्हणजेच त्या कंपनीच्या आपण तेवढ्या भागाचे मालक बनत असतो. तसेच TCS या कंपनीचा एक शेअर जर आपण घेतला तरी आपण तेवढ्या तेवढ्या भागाचे मालक बनत असतो. पण लक्षात घ्या, आपल्या जर कंपनीच्या तेवढ्या भागाचे मालक बनायचे तर नेट प्रॉफिट 48,000 करोड रुपये कमवून तो शेअर 3411 रुपयाला मिळत आहे व नेट प्रॉफिट 1400 करोड कमवून तो शेअर 5840 रुपयाला मिळत आहे. म्हणजे ह्या दोन्हींची तुलना केली तर persistent ह्या कंपनीचा शेअर्स महाग वाटत आहे. तर मित्रांनो, लक्षात घ्या, दोन्हीपैकी कोणती कंपनी गुंतवणुकीसाठी उत्तम आहे ते तुम्ही मला कमेंट करून सांगा. तर मित्रांनो, persistent ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त लाईक करा, कोणतीही अडचण असेल तर कमेंट करा. तसेच आपल्या जास्तीत जास्त बंधू भगिनींशी persistent ह्या कंपनीच्या अभ्यासाचा व्हिडिओ शेअर करा ही विनंती. तसेच मित्रांनो, एक आव्हान, आपण जे आत्ता सध्या व्हिडिओ बनवत आहेत ते व्हिडिओ ऑलरेडी मार्केटमध्ये असलेल्या बंधू भगिनींसाठी अत्यंत अत्यंत उपयोगी ठरत आहेत. परंतु ज्या बंधू भगिनींना शेअर बाजार म्हणजे काय हेच माहिती नाही त्यांच्यासाठी हे व्हिडिओ त्यांना समजत नाहीत. त्यासाठीच आपण शेअर बाजार अभ्यासक्रम हे नवीनच सदर आपण चालू करणार आहे. परंतु त्यासाठी आपले सबस्क्रायबरची संख्या वाढणे अत्यंत गरजेचे आहे. तरी जास्तीत जास्त सबस्क्रायबर वाढवावेत ही विनंती. भारत माता की जय.